नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, डाळिंब मोसंबी या पिकांवरील कोळी हा प्रामुख्याने सगळ्यात अगोदर जे आपण जेव्हा कळी निघते तेव्हा कोळी हा रोग सगळ्यात जास्त येतो. कोळी किडी किडीचा प्रादुर्भाव हा आपल्याला फुलावरती, पानावरती किंवा वाकडे तिकडे श- पाने निघणं किंवा फुलं फुलाची क्वालिटी किंवा जी फुलाची ही असते मादी कळी किंवा खर डाळिंबातील मादी कळी खराब होणं हे आपल्याला प्रामुख्याने आढळून येतं. तर त्यासाठी आपण हे एक धरती कंपनीचं मायटी म्हणून एक प्रोडक्ट आणलेलं आहे. हे आपल्याला अ, कोळीसाठी पण काम करेल. जी आपली गुंडी निघते मोसंबीची किंवा डाळिंबाची ती चांगली काढण्यासाठी का- काम करेल. आणि प्लस जे जर पाण्याची कॅनोपी जर वाकडी तिकडे निघत असेल तर ती पाण्याची कॅनोपी पण सुधारून निघते. आणि त्या व्यतिरिक्त हे एक बुरशीनाशक पण आहे की जे प्रिव्हेंटिव्हमध्ये जर घेतलं गेलं तर बुरशीनाशकाचं पण काम करतं. आणि जर त- आपलं प्लॉट फ्लॉवरिंगमध्ये असेल किंवा फ्लॉवरिंगच्या अगोदर जरी असेल तर आपण याचा प्रयोग दोन एम एल प्रति लिटरनं करू शकतो. आणि जर फ्लॉवरिंग येण्या पहिले आपल्या प्लॉटवर मव्याचं प्र- प्रमाण जास्त दिसत असेल तर त्याच्यासोबत आपण हे प्राईड आणि हे माहिती दोन एम एल आणि प्राईड झिरो पॉईंट पंच्याहत्तर ग्राम प्रति लिटर पाणी अशा हिशोबाने आपण याला घेऊ शकतो. जर फ्लॉवरिंग पूर्ण खुललेली असेल तर फक्त माहितीचा वापर करावा, प्राईड त्यात टाकू नये. धन्यवाद.